पुण्यातील अलिशान टाउनशिप मध्ये बिल्डर विरुद्ध रहिवासी वाद सुरू. परांजपे बिल्डर्सच्या FOREST TRAIL township मधील रहिवासी वीज आणि पाणी कपातीमुळे त्रस्त. पाणीपट्टीत मोठी वाढ केल्याने रहिवाशांचं तोंडचं पळालं पाणी. बिल्डर विरोधात फॉरेस्ट ट्रेलचे रहिवाशी आक्रमक. रहिवाशांनी केलेले आरोप परांजपे बिल्डर्सनं फेटाळले. शशांक परांजपे यांनी मांडली स्वतःची बाजू. नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. बिल्डर्स कडून शहरभरात लावले जाणारे नव्या घराचे होर्डिंग्स पाहून सर्वसामान्य माणसांच्या आशा पल्लवित होतात. सोयी सुविधांनी संपन्न असं नवं घर आपण देखील घेऊ असा विचार करून माणूस पैसे जोडायला लागतो. आयुष्यभराची कमाई जमवून स्वतःचं घर घेतो. मात्र राहायला गेल्यानंतर कळतं की होर्डिंग्सवर दिसणाऱ्या अलिशान घरात अनेक गैरसोयी आहेत. अशीच काहीशी घटना घडली आहे ती परांजपे बिल्डर्स कडून उभारण्यात आलेल्या FOREST TRAIL या अलिशान टाउनशिपमध्ये. बिल्डरनं आपल्याला दिलेली आश्वासनं पूर्ण केलेली नाहीत असा आरोप इथल्या काही रहिवाशांकडून केला जात आहे. तर रहिवाशांनी केलेले आरोप हे परांजपे बिल्डर्सने फेटाळून लावलेले आहेत. नेमकं हे प्रकरण काय, पाहूया TOP NEWS MARATHIचा हा स्पेशल रिपोर्ट.
पुणे शहर जसजसं मोठं होत आहे तसतशा पुण्यातल्या इमारती मोठ्या होतात. पुण्यामध्ये अलिशान टाउनशिप्स उभ्या राहत आहेत. मात्र याच टाउनशिपमध्ये राहणारे लोक खरंच टाउनशिप जितकी बाहेरून सुंदर दिसते तितकंच तिथल्या आतल्या लोकांचं आयुष्य सुंदर असतं का? त्यांच्या व्यथा असतात की नसतात? की जसं बिल्डरकडून सांगितलं जातं आम्ही हे देऊ, आम्ही ते देऊ, आमची टाउनशिप इतकी सुंदर आहे, इतकी मोठी आहे, प्रशस्त आहे, आलिशान आहे, तशा प्रकारे खरंच आतमध्ये काही असतं का? हेच पाहण्यासाठी आज मी आलेली आहे पुण्यातल्या अतिशय प्रसिद्ध अशा एका टाउनशिपमध्ये. तुम्ही माझ्या मागे पाहू शकता, अतिशय प्रशस्त इमारती आहेत, बंगलो आहेत इथले आणि ही परांजपेंच्या वतीने करण्यात आलेली स्कीम आहे. अर्थात या टाउनशिपचं नाव आहे FOREST TRAIL, जी भुगावच्या परिसरामध्ये आहे आणि अतिशय प्रशस्त अशी इमारती आहेत इथल्या. त्याचबरोबर सगळे बंगले आहेत. आतमधल्या सगळ्या सोयी सुविधा वरवर पाहायला गेला तर खूप सुंदर वाटू शकतं. म्हणजे अगदीच पहिल्यांदा आलेल्या माणसाला अ, डोळे म्हणजे दिपतील इतकं सुंदर इथलं सगळंच काही आहे. मात्र खरंच इथले नागरिक तितके खुश आहेत का? इथल्या नागरिकांना सगळ्या सोयी सुविधा वेळेवर मिळतात का? आणि खरंच जसं बिल्डरकडून सांगण्यात येतं, घर घेण्याच्या आधी सांगितलं जातं, त्या पद्धतीच्या सगळ्याच सोयी सुविधा दिल्या जातात का? हे इथल्याच नागरिकांशी बोलून जाणून घ्यायचा आज मी प्रयत्न करणार आहे. मी आत्ता अथश्री नावाच्या एका सोसायटीमध्ये उभी आहे. ही सोसायटी खास करून ज्येष्ठ नागरिकांसाठी उभारलेली आहे. ज्येष्ठ नागरिकांचे जवळपास चारशे ते पाचशे फ्लॅट्स या ठिकाणी आहेत आणि इतक्या मोठ्या संख्येने ज्येष्ठ नागरिक राहत असताना त्यांच्या नेमक्या समस्या काय आहेत हे जाणून घेण्यासाठी माझ्याबरोबर आत्ता सोसायटीचे चेअरमन आहेत, त्यांच्याशीच थेट बोलणार आहोत. सर, तुम्ही इतके वर्ष इथे राहताय, खरं तर म्हणजे क- हा प्लांट खूप दिवसांपासून चालू झाला होता, काम चालू होतं, तुम्ही आता काही महिन्यांपूर्वीपासून या ठिकाणी राहताय.
मात्र जसं बिल्डरकडून सांगण्यात आलं होतं तशा सगळ्या सोयी सुविधा तुम्हाला मिळतात का?
अ, खरं सांगायचं म्हणजे अजिबात नाही. आम्हाला जे प्रॉमिस केलेलं होतं त्याप्रमाणे झालेलं असं मला काही वाटत नाही. ह्याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी आहेत, बऱ्याच त्रुटी आहेत इथे. आता तुम्ही मगाशी बोललात तसं इथे बाहेरून दिसायला फार सुंदर आहे, सगळं व्यवस्थित आहे, बघितले तर माणूस इम्प्रेस होतो. पण आम्ही ज्यावेळेला राहायला आलो, अ, सहा महिन्यापूर्वी आम्हाला पझेशन मिळालं, ओ सी मिळाली. दोन हजार सतरापासून जी चालू झालेली ही, अ, हा प्रोजेक्ट आहे, आत्ता आम्हाला तीन वर्ष उशिरा मिळालेली आहे. ह्याच्यामध्ये आम्ही राहायला आल्यानंतर मला असं कळलं की कन्स्ट्रक्शन जे आहे, quality of construction is very bad. बऱ्याच ठिकाणी लिकेजेस आहेत, फ्लोरिंग बरोबर नाही आहे, किचनमध्ये किंवा टॉयलेटमध्ये जे काही टाईल्स बिल्स लावलेले आहेत आणि गॅजेट्स लावलेले आहेत हे फार सबस्टँडर्ड आहेत. इवन फिटिंग्स जे आहेत, नळबीळ आपण जे म्हणतो, सगळे फिटिंग्स ते फार सबस्टँडर्ड आहेत. हा एक प्रश्न इथे आहे. बऱ्याच वेळा सांगून पण त्याच्यावर काय आम्हाला उपाय काय त्यांनी दिलेले नाही आहेत किंवा ते परांजपे काही करत नाहीत ह्याच्यामध्ये. सोसायटीमध्ये मी चेअरमन झाल्यानंतर सहा महिन्यापूर्वी मी चेअरमन झालो. त्याच्यामध्ये मला बऱ्याच लोकांनी, बऱ्याच मेंबर्सनी येऊन तक्रारी केल्या, त्या पण आम्ही त्यांना परांजपेंना बिल्डर म्हणून तर सांगत होतो, पण काय जसे पाहिजे तसं त्यांनी काही केलेलं नाही आहे इथे. आता दुसरा मोठा इथे टाउनशिप असल्यामुळे जो पाण्याचा आणि इलेक्ट्रिसिटीचा प्रॉब्लेम आहे तो आहेच. ते तीन चार दिवसापूर्वी आम्ही सगळ्यांनी मिळून इथे अजिटेशन केलं होतं, ते बऱ्याच लोकांना माहिती आहे, तुम्हाला पण कळलेलं असेल ते. त्या व्यतिरिक्त आम्ही अथश्रीमध्ये जे प्रॉब्लेम्स आहेत ते मला जरा हायलाईट करावेसे वाटतात. आमच्याकडून शेवटी त्यांनी चार लाख रुपये प्रत्येकाकडनं मेंटेनन्स डिपॉझिट म्हणून बिल्डरने स्वतःकडे घेतले आणि आम्हाला सांगितलं की सोसायटी ज्यावेळेला फॉर्म होईल, कंप्लीट होईल, त्यावेळेला हे पैसे तुम्हाला आम्ही परत करू, त्याच्या व्याजावर तुमची सोसायटी सगळं चालू शकेल, काही प्रॉब्लेम नाही आहे. आजपर्यंत इथे तीनशे चौसष्ट फ्लॅट्स आहेत आमच्याकडे. जर चार लाखाच्या हिशोबाने जर केलं तर साधारण चौदा कोटी छप्पन लाख रुपये होतात. त्यातल्या आमच्या माहितीप्रमाणे बा साडेबारा कोटी ऑलरेडी जमा केलेले आहेत. अजून एक पंधरा वीस किंवा तीस लोकं अजून पझेशन घेणारे आहेत ते, म्हणून त्यांचे पैसे एखाद्या वेळेस राहिले असतील. आता सोसायटी फॉर्म होऊन सहा महिने झाले, आम्ही त्यांच्याशी भांडतो आहोत, त्यांनी अजूनपर्यंत आम्हाला ते परत दिलेले नाही आहेत. की त्यांची एक सबसिडरी कंपनी आहे अथश्री होम्स प्रायव्हेट लिमिटेड म्हणून, त्यांचीच कंपनी आहे ती. त्यांनी म्हटलं की नाही, तर त्यांच्यापैकी दोघांना तुम्ही जॉईंट ऑपरेशन म्हणून त्यांच्यापैकी घ्या दोघांना, हे बेकायदेशीर आहे.
त्यामुळे त्यांनी आमच्यावर ते लिटरली लादलेलं आहे की नाही, आमच्याच कंपनीकडून तुम्हाला सर्व्हिसेस देणार, म्हणजे मेंटेनन्स सर्व्हिस आहे, हाऊसकीपिंग आहे, हे तुम्हाला आमच्या कंपनीकडूनच घ्यावं लागणार. हे सेल्समध्ये ॲग्रीमेंटमध्ये टाकलेले आहे, बेकायदेशीर आहे. हे आमचे लिटरली फसवणूक आहे. म्हणून ते आता बाहेर दिसायला आणि एवढं रोजी पिक्चर दाखवतात लोकांना की बाबा हां हे एवढं सुंदर आहे बघा, हे तुम्हाला फॅसिलिटी आहे, अमुक तमुक तुम्हाला मिळेल, तुम्हाला आरामात राहता येईल या वयामध्ये. तसं काही झालेलं नाही आहे. सगळे आम्हाला प्रॉब्लेम्स आहेत, भरपूर प्रॉब्लेम्स आहेत आणि ते सोडवायला काय परांजपे तयार नाही आहेत. बऱ्याच आम्ही सांगून पण, पत्रबित्र लिहून पण त्याला उत्तरं देत नाही. उत्तरं एक दोन जरी दिली ना, चुकीची उत्तरं असतात, वेडीवाकडी उत्तरं असतात. त्यामुळे आम्ही करणार काय आता? आणि आम्हाला ते म्हणतात हां, सगळ्यात मोठा दुसरा प्रॉब्लेम असा आहे की ह्याच्यामध्ये प्रोजेक्ट जर डिले झाला, रेराचा पण कायदा आहे, गव्हर्नमेंटचा पण कायदा आहे, जर प्रोजेक्ट डिले झाला आणि तुम्हाला पझेशन द्यायला उशीर झाला तर बिल्डरनी कॉम्पेन्सेशन द्यायला पाहिजे, असं ॲग्रीमेंटमध्ये पण क्लॉज आहे. त्यांनी मला वाटतं बरेच लोकांनी विचारणा केलेली आहे कॉम्पेन्सेशन, कारण तीन वर्ष डिले झालेलं आहे, पण ते म्हणतात की माझ्याकडे पैसे नाही आहेत.
इथे आमच्या सोसायटीमध्ये अधिकृत वीजच नाही आहे. चार वर्षापूर्वीच एम एस ई बीने त्यांना सांगितलं होतं की दोन सबस्टेशन्स बांधा आणि तुम्ही विजेची सोय करून घ्या, तर त्यांनी ते काही केलं नाही. मग त्यामुळे एम एस ई बीने वीज द्यायला नकार दिला. आता ते करतायत, विजेचे विजेचे सबस्टेशन उभं करण्याचं, ट्रान्सफॉर्मर बसवण्याचं काम सुरू आहे, पण त्याला अजून एक वर्ष दीड वर्ष लागेल. एकतर अधिकृतरित्या वीज नसल्यामुळे हे सध्या त्यांचे टाउनशिपची जी वीज आहे ट्रान्सफॉर्मर ट्रा त्याच्यातून ते वीज आता आम्हाला देत आहेत. परंतु सतत आमच्या डो वर डोक्यावर ही टांगती तलवार आहे की अधिकृत वीज नाही. दुसरी गोष्ट, पी एम आर डी एच्या डी सी रूल्सप्रमाणे, कायद्याप्रमाणे रेन वॉटर हार्वेस्टिंग करणं आवश्यक आहे. इथे रेन वॉटर हार्वेस्टिंग केलेलं नाही आहे. सोलर वॉटर हीटर अंडर कॅपॅसिटीचे आहेत आणि वीज नसल्यामुळे एस टी पी बंद आहे. एस टी पी बांधून ठेवला आहे पण तो बंद आहे. जर एस टी पी चालू असता तर ऐंशी टक्के पाण्याची बचत होते, कारण ते पाणी रिसायकल होतं आपल्याकडे. तर या इन्फ्रास्ट्रक्चर फॅसिलिटीज काहीच नाही आहेत, त्यामुळे सतत आम्हाला दहशतीखाली राहावं लागतं. वीज हे अनेक वेळा अधूनमधून जात राहते सारखे, रोज त्या, त्या चार पाच तास जाते, अनेकदा आठ तास वीज जाते. ऑगस्ट महिन्यात पाण्याचं बिल आलं ते एकशे चाळीस रुपये क्युबिक मीटरने बिल आलं. हे बिल सतत व्हेरी होत जातं. सप्टेंबर मग त्याला खूप विरोध झाला, मग सप्टेंबरमध्ये त्यांनी नव्याण्णव रुपये क्युबिक मीटरने पाणी दिलं. पण हे लोक पाणी विकत घेताना क इरिगेशन डिपार्टमेंटकडून एक रुपया बत्तीस पैसे क्युबिक मीटरने घेतात आणि आम्हाला एकशे चौवेचाळीस रुपयांनी विकतात, एकशे एकोणचाळीस रुपयांनी विकतात. ही फार मोठी तफावत आहे. मग त्याविषयी ते काही बोलायलाही तयार नाहीत. त्यांनी पाण्यावरच जी एस टी लावला आहे.
आणि तो अठरा टक्के जी एस टी लावला आहे. बॉटल वॉटरवर तर बारा टक्के आणि यांनी अठरा टक्के जी एस टी लावून ठेवला आहे. मग तो का लावला आहे त्याचे ते काही कारण देत नाहीत.
हे सगळे प्रश्न इथल्या सगळ्या या पूर्ण टाउनशिप मधल्या सगळ्यांनाच आहेत की काही सोसायट्यांपुरते मर्यादित आहेत?
नाही नाही, टाउनशिपमधल्या सगळ्याच सोसायट्यांना हे प्रश्न आहेत. एक एक एकट्या सोसायट्यांना नाही, सगळ्याच सोसायट्यांना हे प्रश्न आहेत.
त्या संदर्भात तुम्ही बिल्डरशी कधी एकत्रित बैठक घेतली आहे किंवा असं काही झालं?
काय होतं, आम्ही यांना सतत पत्र लिहित असतो, एकतर ते भेटत नाहीत पहिली गोष्ट, आणि कुठल्याही पत्रांना उत्तर देत नाहीत, त्यामुळे कम्युनिकेशनच नसतं काही. हां हां आणि त्यांच्याकरता जो स्टाफ आहे तो फार अंडर ट्रेंड स्टाफ आहे, तो काही फार व्यवस्थित उत्तर देत नाही, म्हणून तर आम्हाला तुमच्याकडे यावं लागतं ना.
रहिवाशांनी केलेले आरोप आणि त्यांची होत असलेली गैरसोय तर आपण जाणून घेतली, मात्र रहिवाशांचे हे सर्व दावे खोटे असल्याचं एम डी शशांक परांजपे यांनी सांगितलंय. त्याचबरोबर परांजपे बिल्डर्सच्या नावाला जाणून बुजून बदनाम केलं जात असल्याचा उलट आरोपही त्यांनी रहिवाशांवर केलाय. शशांक परांजपे नेमकं काय म्हणाले पाहूयात.
पुण्यातील बहुचर्चित असा फॉरेस्ट ट्रेलचा जो प्रकल्प ज्यांच्या माध्यमातून करण्यात आला ते परांजपे माझ्याबरोबर आहेत. परांजपे बिल्डर्स या नावाने खरं तर ते खूप प्रसिद्ध आहेत आणि त्यांचेच एम डी म्हणजेच शशांक परांजपे माझ्याबरोबर आहेत. फॉरेस्ट ट्रेलच्या काही नागरिकांकडून गेल्या अनेक दिवसांपासून वेगवेगळे आरोप त्यांच्यावरती होत आहेत. याच सगळ्या आरोपांवर त्यांची नेमकी बाजू काय आहे हे जाणून घ्यायचा मी प्रयत्न करणार आहे. सर, काय सांगाल, इतके आरोप होत आहेत, तुमचे नेमकी या सगळ्यावरती स्पष्टीकरण काय?
फॉरेस्ट ट्रेलमध्ये जवळजवळ अडीच हजारपेक्षा जास्त टेनमेंट्स आहेत आणि मोजक्या वीस ते तीस फॅमिलीज यांनी आरोप केलेले आहेत. आणि आरोप कसले केलेले आहेत? आम्हाला पाणी मिळत नाही. मधल्या काही काळामध्ये दोन तास पाणी नव्हतं आणि कोणाच्या घरी पाणी नव्हतं असंही नव्हतं. बरं, हे दोन तासच पाणी येईल अशा तऱ्हेची इन्फॉर्मेशन आदल्या दिवशी आम्ही दिलेली होती. म्हणजे दोन तास पाणी येणार आहे तर तुम्ही पाणी भरून ठेवा, चोवीस तास पाणी नसू शकेल. कोविडसारख्या ठिकाणी सुद्धा कधीही पाणी नाही असं झालं नाही. आणि आमच्याकडे रोबस्ट सिस्टीम आहे. अठरा अठरा लाख लिटरच्या टाक्या आहेत. आमच्या स्वतःची मुळा नदीवरून आम्ही पंपिंग करतो, त्याचं प्युरिफिकेशन करतो. त्यामुळे खरंच अशा तऱ्हेचा आरोप करणं अत्यंत चुकीचं आहे. दुसरी गोष्ट अशी आहे, त्यांचा आरोप आहे की वीज ही वीज नियमित नसते, वीज खंडित असते कधी कधी. हा FOREST TRAIL हा भुगाव च्या परिसरात आहे आणि ह्या भुगावच्या सगळ्याच परिसरामध्ये विजेचा थोडा इश्यू आहे. अर्थात वीज ही M S R D C L देते, डायरेक्टली त्यांना बिलिंग करते. इन्फ्रास्ट्रक्चर हे आम्ही ऑलरेडी रोबस्ट इन्फॉर्मेशन इन्फ्रास्ट्रक्चर करून दिलेलं आहे, पण ह्या भागामध्ये विजेचा थोडा तुटवडा आहे. M S R D C एलसुद्धा त्याच्यावर प्रयत्न करते की ह्याचा अनुशेष कसा भरून काढायचा म्हणून. बाकीचे कुठचे आरोप आहेत? म्हणजे ह्या जे ज्यांनी काही आंदोलनं केली त्यांनी गेले दहा वर्षापासून काही ना काही कारणांनी टाउनशिपचे पैसे भरलेले नाहीत मेंटेनन्सचे, आणि असे ज्यांनी भरलेले नाहीत अशा एक शंभर सव्वाशे लोक असतील, पण त्यांचं टोटल जवळजवळ पाच कोटी चाळीस लाख एवढी किंमत, एवढी म्हणजे देणं आहे म्हणजे टाउनशिपला. आणि एक लक्षात घ्या की टाउनशिप चार्जेस आहेत ते अत्यंत वाजवी आहेत, कम्प्लिटली डेमोक्रेटिक पद्धतीने आम्ही चार्ज करतो. म्हणजे असं लमसम आम्ही दहा वर्षाचं वीस वर्षाचं काही असे टाउनशिप चार्जेस घेऊन ठेवलेले नाही आहेत. टाउनशिप ॲडव्हायझरी कमिटी आम्ही पण स्थापन केलेली आहे, त्यांच्याशी चर्चा करून हे चार्जेस कसे चार्ज करायचे. बरं, पाच जवळजवळ गेली दहा वर्ष आम्ही कुठलेही चार्जेस वाढवलेले नाही आहेत आणि ह्या वर्षीपासून वाढवले. आणि टाउनशिप ॲडव्हायझरी कमिटीला आम्ही वेळोवेळी विचारतो की तुम्ही या चर्चा करा, डिस्कस करा. अनफॉर्च्युनेटली जवळजवळ सहा आठ महिन्यामध्ये त्यांना वेळ नाही मिळालेला चर्चा करायला. आणि मग अशा तऱ्हेची मुठभर लोक आंदोलनं करतात आणि आम्ही आता त्यांच्या विरुद्ध म्हणजे कोर्टातही गेलेलो आहोत. ह्याचं कारण असं आहे की बहुतांशी जी लोक व्यवस्थित टाउनशिप मेंटेनन्स चार्जेस भरतायत, स्वाभाविक ते असं म्हणतात की आम्ही टाउनशिप चार्जेस भरतोय आणि जे भरत नाहीत त्याच्यावर तुम्ही काहीच कारवाई करत नाही. इनफॅक्ट जे टाउनशिप ॲडव्हायझरी कमिटी आहे त्यांचं लेखी पत्र आहे आम्हाला की यांच्यावर जे डिफॉल्टर आहेत त्यांच्यावर तुम्ही कारवाई करा, आणि त्याप्रमाणे कारवाई आम्ही केली मागच्या महिन्यामध्ये. आणि एखाद वेळ त्याचंच हे आंदोलन हे त्याची प्रतिक्रिया असू शकते.
सर, तुम्ही जे काही मुद्दे तुमच्या बाजूने आता मांडलेले आहेत या सगळ्यामध्ये मला तुम्हाला एक गोष्ट म्हणजे तुमच्या निदर्शनास आणून द्यायची आहे की या सगळ्या हे जे आंदोलन झालं किंवा विरोध करणारे जे लोक आहेत त्यांच्यामध्ये ज्येष्ठ नागरिकांची संख्याही जास्त आहे आणि विशेषतः अथश्री म्हणून जो आपला प्रोजेक्ट आहे त्याच प्रोजेक्टमधले लोक जे आहेत ते जास्त आक्रमक झालेले खरं तर पाहायला मिळतात. त्यांचे अनेक आरोप तुम्हालाही माहिती असतील, त्यांच्या आरोपावर.
खरं सांगू, अगदी चुकीचं आहे ते. म्हणजे जे काही आंदोलन करत होते त्याच्यामध्ये अथश्रीमधले दोन तीन होत दोन तीनच जण होते आणि अथश्रीतले लोक व्यवस्थित मेंटेनन्स करतात आणि एकही दिवस त्यांचा मेंटेनन्स पाणी नाही, एकही दिवस असं झालेलं नाही आहे. जे आंदोलन करते आहेत ते ज्येष्ठ नागरिक असले तरी बहुतांशी ते सगळे बंगल्यात राहणारे बंगले ओनर्स आहेत. त्यामध्ये अथश्रीतले ज्येष्ठ नागरिक किंवा छोटे फ्लॅटधारक यांनी कधीच टाउनशिप मेंटेनन्स चार्जेस दिला नाही असं झालेलं नाही आहे. त्यामुळे तुम्हाला जर असं कोणी सांगण्यात आलेलं असेल की अथश्रीमधल्या लोकांनी अशा तऱ्हेचं, अथश्रीमधले एक दोन जण असतील आणि त्यांनी जे काही आरोप केले असतील ते संपूर्णपणे खोटे आहेत, संपूर्णपणे. त्याच्यात एक टक्काही त्याच्यात खरं नाही आहे. त्यामुळे
बरं, त्यांचं असं म्हणणं आहे की तुम्ही ज्या रेटनी पाणी घेता त्यापेक्षा जवळपास शंभर रुपये जास्त चार्जेस तुम्ही करताय. हे चार्जेस तुम्ही का वाढवलेत याचं उत्तर तुम्ही देत नाहीयेत. ते वारंवार तुम्हाला काहीतरी पत्रव्यवहार करतात किंवा ईमेल्स करतात, त्याला तुमच्याकडून उत्तरं दिली जात नाहीत असे आरोप होतात.
अत्यंत खोटे आरोप आहेत हे. मार्च चोवीसला आम्ही पाण्याचे दर हे त्यांना सांगितले. त्याच्यावर टाउनशिप जी ॲडवायझरी कमिटी आहे त्यांनी एक सदस्य नेमला, ज्यांच्याबरोबर आम्ही काम करून हे टाउनशिप चार्जेस कसे, पाण्याचे चार्जेस कसे आकारायचे हे ठरवलं. मुळा नदीवरनं आम्ही पाणी इरिगेशन डिपार्टमेंट आम्हाला देते. त्या मुळा नदीवरनं म्हणजे जवळजवळ सहा किलोमीटरपेक्षा जास्त पंपिंग, दोन स्टेजमध्ये पंपिंग करावं लागतं. ते पंपिंग केल्यानंतर हे पाणी आहे ते आमच्या वॉटर ट्रीटमेंट प्लांटमध्ये प्युरिफाय होतं. आणि ह्या सगळ्यामध्ये इलेक्ट्रिसिटी जा लागते, सिक्युरिटी लागते, पाण्याचा इरिगेशनचा तर खर्च आहेच, पण त्याबरोबरच वॉटरप्रूफिंग कर म्हणजे वॉटर ट्रीटमेंट करण्यासाठी म्हणून विविध केमिकल्स लागतात. त्याच्यात काही प्रमाणात पाणी आहे ते बॅकवॉश केलं जातं, त्यामुळे तेही जातं. आमची लोकं ज्याच्यावर हे काम करत असतात सगळ्याची, त्याची सॅलरी ही त्याच्यावर आपल्याला धरावी लागते. आणि मुख्यत्वे ह्याची रिप्लेसमेंट कॉस्ट ही धरायला पाहिजे. जशी सिंकिंग फंड असतं की जवळजवळ दहा दहा बारा वर्ष एखादी आपण पंप असेल तर तो कधीतरी बिघडेल आणि तो बिघडला तर तो आपल्याला नवीन लावावा लागेल, तर तशी रिप्लेसमेंट कॉस्ट असं धोरण हे सगळं त्यांनीच सांगितलं, त्या धोरणाप्रमाणेच आपण चार्जेस केले. पण हा जो ओरड आहे ही ओरड एका ह्या बंगल्यातल्या सोसायटीमध्ये आहे आणि त्याच्यात प्रचंड प्रमाणात त्यांच्यामध्ये लिकेजेस आहेत. आणि आम्ही अनेक वर्ष त्यांना सांगतोय की तुमची लिकेजेस आहेत ती लिकेजेस बघा तुम्ही, तुम्ही पाण्याचं कन्झम्पशन तुमचं वारेमाप आहे, म्हणजे आणि ती लिकेजेस आहेत, ती लिकेजेस तुम्ही प्लग करा त्यामध्ये. आणि नॅचरली त्यांच्यामधली लिकेजेस असतात, त्या लिकेजेसचा भार त्या सोसायटीला सहन करावा लागतो. म्हणजे आमचं बिलिंग असतं ते सोसायटीला जो इंटेक मीटर येतो त्या मीटरच्या रिडिंगप्रमाणे आमचं रिडिंग होतं. आणि ही ओरड आहे खरी म्हणजे, बाकी कुठच्या बाकीच्या लोकांची ही ओरड नाही आहे. आणि त्यांनी धोरण दिलेलं आहे त्याप्रमाणेच केलेलं आहे. परत आम्ही एप्रिलपासून त्यांना विनवणी करतो की या बसा, फायनल करा. मला वाटतं आत्ता सोळा तारखेला ते म्हणतात की ते येऊन चर्चा करतील. लेखी पत्र आहेत, कंटिन्युअस आम्ही फॉलोअप करतो की तुम्ही या, तुम्हाला जर काही शंका असतील तर आमच्याकडे बसा, आमचं खुत खुलं किताब आहे. ह्या टाउनशिप मेंटेनन्स चार्जेस आम्ही कलेक्ट करतो, तो एका वेगळ्या अकाउंटमध्ये घेतले जातात. त्या वेगळ्या अकाउंटमधून आमच्या कंपनीमध्ये एकही रुपयाचा खर्च होत नाही, सगळ्याचा सगळा खर्च हा टाउनशिपसाठीच केला जातो. आणि कोणी येऊन ते अकाउंट तपासू शकतं. तसे हे सोसायटीतले लोक आहेत, त्यांचे चार्टर्ड अकाउंटंट ते येऊन पण तपासतात. दरवर्षी आम्ही त्याला ऑडिट रिपोर्ट पण देतो. आजपर्यंत याच्यामध्ये एक पैशाची काही त्रुटी आहे किंवा चुकीची आहे हे कोणी दाखवून दिलेलं नाही. त्यामुळे जर असं कोणी म्हणत असतील आणि आरोप करत असतील की बाबा आम्ही त्यांना बोलवलंच नाही, तर अत्यंत खोटे असे हे आरोप आहेत. म्हणजे सॉरी, पण अनेक वेळा विनंती करून सुद्धा त्यांना वेळ नाही असं सबब सांगून ते आलेले नाही आहेत.
बरं सर, मी पुन्हा एकदा अथश्रीच्याच प्रोजेक्टवरती येते. तिथल्याच काही नागरिकांचे तुमच्यावरती प्रचंड आरोप पाहायला मिळतात. म्हणजे जसं इलेक्ट्रिसिटीबाबत आपण बोलतोय, त्यांचं म्हणणं आहे की अजूनही मीटर बसवलेले नाही आहेत, पोझिशन्स खूप उशिरा मिळालेली आहेत आणि या सगळ्यावरती बिल्डर म्हणून तुम्हाला तुम्ही ॲक्सेसेबल नाही आहेत त्यांच्यासाठी. आणि प्लस या सगळ्यावरती त्यांचा असाही एक आरोप आहे की तुम्ही त्यांना वारंवार कोर्टात जाण्याच्या धमक्या देता असं ते म्हणतात.
हे जे आरोप करतात ना, ह्यांनीच कोर्टात गेले, रेरामध्ये गेले, कोर्टात गेले, पोलीस केसेस लावल्या. अथशीमध्ये जर तीनशे लोक असतील तर हे तिघं जण आहेत, हे अशा तऱ्हेचे आरोप करत असतात आणि सगळ्या अथशीतल्या लोकांना दुःखी करतात. माझ्याबरोबर आत्ता या अथशीमध्ये शंभर लोकांना भेटा तुम्ही अथशीमधल्या, एकमुखी तेच सांगतील की सगळ्या गोष्टी आम्हाला इथे मिळत आहेत, आम्ही आनंदाने राहतोय. हे लोक आहेत, हे जे अथशीची इनफॅक्ट बदनामी करतायत, हे तिघं जण सोडले तर बाकी आम्ही आनंदात होत सगळे. कुठचीही गोष्ट, कुठचीही तक्रार नाही आहे. तक्रारी आता कॅन्टीनच्या तक्रारी असतात. नॅचरली एखाद वेळेस जो कॅन्टीन ऑपरेटर असतो त्याचं जेवण कोणाला आवडत नाही, काही आवडत नाही, पण आम्ही प्रोॲक्टिव्ह होत. मी स्वतः आहे, आम्ही उद्या दहा वाजता मी स्वतः सगळं रिव्ह्यू घेतोय. आमच्याकडे आमचे सी ओ आहेत, आमचे बाकीचा स्टाफ आहे, सतत त्यांना भेटत होतो. मी अनेक वेळा त्यांना भेटलेलो आहे, ते अनेक वेळा त्यांना कधीही अथश्रीमधल्या कधीही कुठच्याही माणसाला मला वेळ नाही असं मी कधी आयुष्यात उत्तरच नाही दिलेलं. मला मुलासारखं ते लोक मानतात, मुलासारखं माझ्यावर प्रेम करतात. पण ज्यांना खोटे आरोप करायचे, ज्यांना इतरांना दुःखी करायचं आहे, त्यांचं तोंड काही आपण थांबवू शकत नाही अनफॉर्च्युनेटली.
अ, सर, पण अ, आपण बघतोय की या सगळ्या आरोपांमुळे परांजपे बिल्डर्स हे खरं तर पुण्यातलं एक खूप नावाजलेलं नाव आहे. या सगळ्या आरोपांमुळे प्रतिमा डागाळली जाते की येणारे जे कोणी आणखी अ, विक्रेते अ, तुम्ही आहात, म्हणजे तसे जे ग्राहक असतील किंवा ज्यांना घरं घ्यायची आहेत त्यांच्यासाठी जर तुम्हाला तुमची बाजू काही मांडायची असेल तर?
एक लक्षात घ्या की अशा तऱ्हेची खोटी जे बदनामी करतायत त्यांच्यावर आजपर्यंत आम्ही प्रो कस्टमर होतो, आम्ही आजपर्यंत आम्ही काही ॲक्शन घेतली नव्हती. पण आता मला वाटतं की काळ बदलतोय आणि अशा तऱ्हेची खोटी जर कोणी बदनामी करत असेल तर त्यांच्यावर स्ट्रिक्ट लीगल ॲक्शन ही कंपनीने घेतलेली आहे आहे आणि ह्याच्या पुढेही घेतली जाईल. आणि जे खोटे अशा तऱ्हेची मीडियामध्ये बसवतात त्यांना जाहीर माफी ही आम्ही मागायला लावू. पण आज असं आहे की ही आमची तिसरी पिढी आहे आणि म्हणजे पुण्यामध्ये दोनशे वीसपेक्षा जास्त प्रकल्प आम्ही पूर्ण केलेले आहेत आणि अत्यंत सलोख्याचे संबंध आमचे आमच्या कस्टमरबरोबर असतात. त्यामुळे एखाद्या माणसाने अशा तऱ्हेची चुकीची माहिती जर दिली तर त्याच्यामुळे त्रास होईल का, तो होईलच, पण लोकांनाही जे समजतं, लोकांनाही समजून चालतात ते आणि सत्य परिस्थिती लोकांना कळते ना. त्यामध्ये
परांजपे बिल्डर्सच्या वतीने कायमच अ, खूप प्रॉमिसेस केले जातात की आम्ही तुम्हाला अशा प्रकारच्या सोयी सुविधा देऊ, घरं देऊ. ही सगळी प्रॉमिसेस नेहमीच पूर्ण होतात का आणि भविष्यातही होतील का?
श शंभर टक्के पूर्ण होतात. आता काही ठिकाणी कधी कधी कसं होतं की मधल्या काही वर्षांमध्ये आम्ही जे कन्स्ट्रक्शन फायनान्स घेतलं होतं त्या कन्स्ट्रक्शन फायनान्स घेतलेल्या कंपन्यांमध्येच काही इश्यू झाले आणि जो वित्त पुरवठा ह्या कन्स्ट्रक्शनसाठी व्हायला पाहिजे होता तो होऊ शकला नाही. त्यातच कोविड, इतर अनेक गोष्टी, त्यामुळे काही प्रोजेक्ट हे थोडेसे लांबले. सगळे प्रोजेक्ट पूर्ण झाले.
कुठचाही प्रोजेक्ट आहे तो पूर्ण झाला नाही असं झालं नाही आणि ह्या पुढे तर तो आता इश्यू पण नाही आहे. जे काही प्रोजेक्ट आता आमचे आहेत ते अत्यंत योग्य वेळेस ते पूर्ण होतील आणि एकही अशी गोष्ट नाही आहे की जे आम्ही प्रॉमिस केली आहे आणि ती डिलिव्हर केलेली नाही. आणि मला पूर्ण खात्री आहे की ह्या पुढेही आम्ही जे जे प्रॉमिस करू लोकांना ते ते शंभर टक्के आम्ही पूर्ण करू.
नक्कीच, धन्यवाद सर. अ, आपण बघितलं की दोन्ही बाजू ज्या आहेत त्या समजून घ्यायचा प्रयत्न आपण केलेला आहे. जसं आत्ता सरांनी सांगितलं की त्या पद्धतीने अ, त्यांच्या बाजूने ते पूर्णपणे योग्य आहेत किंवा त्यांच्यावरती जे कुठले आरोप होतात ते सगळे आरोप खोटं असल्याचं ते सांगतात, खोडून काढताना पाहायला मिळतात. त्याचबरोबर हे आरोप जे लोक करतात त्यांना सुद्धा आम्ही कदाचित कोर्टात खेचू असं सुद्धा सांगतात, कारण या सगळ्यामुळेच अ, परांजपे बिल्डर्स या नावाची खूप मोठी बदनामी झाली आहे आणि तीच बदनामी जर होत असेल तर अ, आबरू नुकसानीचा दावा सुद्धा कदाचित ठोकला जाऊ शकतो. तर दुसरीकडे याच ठिकाणचे काही नागरिक आहेत जे अजूनही त्यांचं जे काही आंदोलन होतं किंवा मागण्या होत्या त्याच्यावर ठाम असलेले पाहायला मिळतात. त्यामुळे या दोन्ही बाजू अ, आम्ही कसे बरोबर आहोत हे सांगताना आपल्याला दिसतात. अर्थात या सगळ्यामध्ये आता न्यायप्रविष्ट विषय असल्यामुळे न्यायालयातून जी काही अ, भूमिका येईल, जो काही निर्णय येईल त्यावरती या सगळ्यामध्ये पुढे काय होतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन निलेशसह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.
Tours and travels विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप सतरा रात्री अठरा दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी नऊ रात्री दहा दिवस, नॉर्दर्न लाईट्स आठ रात्री नऊ दिवस, दुबई अबुधाबी पाच रात्री सहा दिवस, व्हिएतनाम कंबोडिया आठ रात्री नऊ दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे चार. संपर्क पुणे त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे पाच किंवा ऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी चौऱ्याहत्तर चोपन्न, मुंबई त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे तीन किंवा शहाण्णव त्रेपन्न अठरा चौऱ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म। <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.